तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Mumbai Ballarshah नंदीग्राम एक्सप्रेस खाली येऊन एका युवकाचा मृत्यू झाल्याची घटना 17 जुलैला सकाळी 11 वाजून 40 मिनिटांच्या दरम्यान चिखलगाव ते वांजरी रेल्वे गेट दरम्यान घडली. नंदीग्राम एक्सप्रेस ही मुंबईवरून वणी रेल्वे स्टेशनवर येत असताना हा अपघात घडला. शिवबालक पटेल, वय 26 वर्ष, मृतकाचे नाव असून तो मध्य प्रदेश राज्यातील रहिवासी असल्याचे समजते. वणी शहरात तो एका बारमध्ये वेटर म्हणून काम करत असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. दरम्यान या युवकाने रेल्वेखाली येऊन आत्महत्या केली की रेल्वेच्या धडकेत त्याचा मृत्यू झाला, हे मात्र अद्याप कळू शकले नाही. युवक रेल्वेखाली आल्याचे लोको पायलटच्या लक्षात येताच त्याने प्रवासी रेल्वे थांबवली. या घटनेमुळे नंदीग्राम एक्सप्रेस ही बराच वेळ घटनास्थळी थांबली होती. रेल्वे पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केल्यानंतर मृतदेह उत्तरीय तपासणीकरिता ग्रामीण रुग्णालयात पाठवला असून या घटनेचा अधिक तपास रेल्वे पोलीस करीत आहेत. MCN news मराठीकरिता विशाल मासुरकर, यवतमाळ.